Welcome to तुमच्या भावाचं चॅनल. तर विषय असा आहे की आपण आता कटराला फक्त एक तासामध्ये पोहोचणार आहोत आणि you can see आपलं सेक्शन इथं सोनबाई हात करायलेत विषयमध्ये आणि आता आपण अर्धा तासामध्ये फक्त पोहोचणार आहोत. ते आहे ते आता कटराच्या सगळ्यात जवळचं, सगळ्यात अलीकडचं स्टेशन आहे हे. आणि आपण फ्रेश वगैरे सगळं ट्रेनमध्ये सब डन केलेलं आहे आणि आता फक्त माता वैष्णव देवी यो माता का बुलावा आया है, माता ने बुलाया है, जय माता वैष्णव देवी.
तर रेंज बिंज काहीच येत नाही, कळायचं बी नाही कुणाला कुठं गेला काय नाही.
डायरेक्ट गायब करेल, डायरेक्ट गायब.
फेकूनच देईल इथून.
दरवाजा काढू का? काढू का मी खिडकी?
काढ तू काढ, काढ तू काढ.
खिडकी काढू का? काढ काढ का
त्या नदीतच टाकून देईन, पवायला बी येत नाही.
हा, let's go.
या सर्वांना असं वाटतं की हे काश्मीरमध्ये आले, पण तसं काही नाही. हे कसं आहे माहिती आहे का, हे पण आमच्याकडे आहेच. पण आणि सेम म्हणजे हे रामलिंगचा डोंगर, चाकूरचा
येस.
हा.
डोंगर, चापोलीचा डोंगर, हे सर्व हे इकडे फिरायले.
हम्म.
त्यांना
कुठं लेण्या, कुठं
हो,
आम्हाला सांगायला की हे नाही आणि ह्यांनी
खरोशाचा डोंगर,
पुरुषाचा अंबाजोगाईचा डोंगर.
गेलेले म्हणाले आम्हाला काश्मीरला.
अंबाजोगाईचा डोंगर.
अबे मध्ये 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 बोललो
अरे मध्ये
Okay sir, okay, sorry sir, sorry sir,
Sorry sir, sorry
लोटांगण घेऊन पाया पडून पुन्हा sorry.
sir sorry sir, माझं चुकलं, एक छडी खावा.
सर. आता बिचकलेले आहे ते कांटाळीतला.
हा सर, चावू नका फक्त, लेके जाओ. हाँ
इससे पहले लो, ये बहुत चंग- कंजूस है.
कंजूस.
इससे पहले लो, मैं
कंजूस तो तू लग रहा है।
हाँ देखो,
मैं दे दूंगा.
इसका भी लेंगे, तेरा भी लेंगे, सभी निकाल लो अपना अपना.
हाँ
सबकी भी, भी अलग अलग आएगी मेरी जान. किसी की मोटी, किसी की पतली, किसी की काली, किसी की गोरी.
ए और मत बोलो, माता रानी का दर्शन लेने के लिए जा रहे हैं.
मेरे को खुश होके दे दे, दिल से दुआ करेगी दोस्ती.
ठीक है, ऑनलाइन है क्या बोला?
ऑनलाईन
ऑनलाइन नहीं लेते.
मला टाक ऑनलाईन, मला टाक, मी देखते.
अरे लेके अरे ना
घर में गद्दार छुपा रखे हैं हमने.
कॅश भी नहीं.
लिया खोल ले दो, कितने का लेना ले लो.
Welcome to Mata Vaishno Devi Katra. यो हे बघा आपली ट्रेन. यो ब्रो. तर आपण आता आपण जातोय ट्रेन स्टेशनच्या बाहेर, बघू काय विषय होतोय आणि काय प्लॅन आहे. Let's go. ते पहाडचा व्ह्यू असला आउटस्टँडिंग दिसायलंय एकदम. हे बघा. तर इथे कटरामध्ये आपली या पद्धतीची केलेली आहे रूम, जी इथं सेपरेट सेपरेट बेड आहेत सगळ्याला.
आठ बेड आहेत, आठ.
आठ बेड आहेत पण आपण सात जण आहोत. एक बेडला काय करायचे मास्टरजी?
एका बेडला वरी घेऊन झोपायचं आपण जर थंडी वाजत असेल तर.
यस यस, कळालं तुम्हाला असं करायचंय. तर आता आता लगेच आपल्याला जायचं आता आंघोळीला. आंघोळ करून लगेच माता वैष्णवदेवीच्या माता वैष्णव देवीकडे निघायचंय, प्रस्थान करायचं आहे आपल्याला.
ए खाली लाव, खाली खाली लाव.
Let's go.
आंघोळ्या करून सर्वांनी तयार राहायचं लवकरात लवकर. आणि आपल्याला आपल्याला चालण्यासाठी चौदा किलोमीटर जायचं, कमीत कमी दहा तास लागतात असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे.
तुम्ही पण तयार राहा आणि
तरी हा रेकॉर्ड ब्रेक आम्ही करणं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही पार पाडणारच.
यस कर्तव्य आहे. बस आता आपल्याला जायचंय वर. आणि आता एवढा एवढा ऊन पडलंय तरी पण आणखी पण धुकं आहेत. धुकं टाईप आहे ना टोटो.
तुम्ही बघू शकता.
एक यो. आणि आता आपल्याला जायचंय वरी अगोदर तर सौ का तीन है भाई, भाई से ले लो, चलो.
सौ का तीन. भाई ने उधर सौ का दो दी दिया.
हा चलो. अरे आता आपल्याला करायचं इथं यात्रा रजिस्टर. इथं आहे काउंटर आणि काउंटर करून आता सगळ्यांना जायचंय.
पायऱ्या दाखव, पायऱ्यावर रस्ता दाखव, दाखतो.
रस्ता, या रस्त्यानं जायचंय. झिंग झिंग झुंग.
खतरनाक आहे आता ट्रॅकिंग.
खतरनाक एकदम ट्रॅकिंग. हे बघा, सगळ्यांनी शूज घातले. टोटो, मी, सगळ्यांनी शूज, गॉगल सेम.
तयार आम्ही आता तयार झालेला आहे आणि निघायचं आता ट्रॅकिंगला.
ये ब्रो, ते थोडा सहारा म्हणून घेतलेली आपली काठी. ये बात. इथून जाणार आहोत आपण. इथून आपला आपण ट्रॅक चालू करणार आहेत. आणि हे इथं इथं होणार आहे चेकअप वगैरे. इथं आपण चालत जाताना आपल्याला इथं भेटलंय चहा आणि हे वाटाणे आणि हे शिरा आहे. वाटाणे नाहीत, हरभरे, सॉरी सॉरी, हरभरे. हे बाणगंगा नदी.
बाण, ये है बाणगंगा, इसका पानी बहुत ही शीतल रहता है.
पण आपलं आहे का मराठी चॅनल आहे आपलं, मग आपण मराठी बोलतो. <laughs> बहुत शीतल मतलब म्हणजे थंडा, थंड पाणी. आणि हे बघा विषय. आणि बघा, एवढे बघा झाड आहेत आणि इथं एकच झाड अलग आहे. कसलं खतरा आउटस्टँडिंग दिसतंय हा. एकदम भारी. ओम नमः शिवाय. जोर से बोलो जय माता दी.
जय माता दी,
और जोर से बोलो जय माता.
जय माता दी,
आवाज नहीं आ रही. जय माता दी.
जय माता दी.
तुम्हाला सांगतो, इथं घोडे असले येड्यावानी असं मदतच लावली त्यांनी. अय दादा, साईड निकाल ना, कैसे जाय. अरे, हे असले येडे लोक आहेत की यांचा पाय तर बसणार भाई, उठायचंच काम नाही दोन महिने. हे बघा, हे बघा, डायरेक्ट समोरून हे केले, मागून हे केले, बसला नाही आमचा पाय एक. आपण चार पाच किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला कळालंय की इथं वर यायला दोन रस्ते आहेत. एक तर ही सीडेवाल्या आणि ज्याला ज्याला सीड चालणं होत नाहीत त्याच्यासाठी असं चालत जाण्यासाठी आहे. आणि हे आहे ते शॉर्टकट आहे, म्हणजे जरा लवकर पोहोचतोय, पण पाय दुखणार आहेत, कारण जवळजवळ सीडे आहेत. हा, हे काय जवळजवळ सीडे आहेत, पण पाय खतरामध्ये दुखणार आहेत. आणि हे बघा, इत- इथून असला व्ह्यू, खतरा व्ह्यू दिसतोय. आणि हे कटरा सिटी.
तुम लोग को जाना इधर से जाओ,
एक बार गए नहीं थे पौड़ी से, देख बाथरूम चढ़ा तो थक गया था.
तो मैं कहा जाना है तो जाओ, नहीं तो उधर से जाओ.
तर यांचं म्हणणं असं आहे की हे फक्त उतरा उतरण्यासाठी फक्त ह्या सीड्याचा यूज करा पण, कारण ह्यानं पाय नाही दुखणार येता वेळेस बरं.
पौड़ी से उतरने के लिए.
आणि जाते वेळेस हे जवळजवळ असल्यामुळं डायरेक्ट स्ट्रेट सीट आहेत, फास्ट तर जाता येते, पण पाय ह्याच्यानं खतरा दुखते तर. आणि उतरताना काय डायरेक्ट खाली तर आपण डायरेक्ट जा. हे अवघड तर आहे, पण डायरेक्ट अर्ध्याला अर्ध शॉर्टकट देते हे, असं ते आजी म्हणल्या, आपल्याला काय माहित नाही. ह्याचा विषय असाच नाही की डायरेक्ट हे सीटेच आहे का, हे आहे का वरी गेल्यानंतर ह्या रस्त्याला कनेक्ट पण होतच. म्हणजे एवढंच आहे की त्या रस्त्याला लांबून यावं लागतंय, पाय दुख जास्त दुखणार नाहीत थोडेफार. आणि हे आहे ते डायरेक्ट सरळ स्ट्रेट, हे बघा एवढंच डिफरन्स आहे. आणि दुसरा विषय असा आहे की आता आपल्यासोबत कोणच नाही, कारण मी आलो होतो पुढे आणि माझ्यापेक्षा पुढे तर दोघंच नाहीत, विनायक भैया आणि सोनू भैया. आता चौघ जण राहिलेत मागं, मी मध्यभागी आहे आणि दोघं जण गेलेत वर. तर बघू भेट कशी होते. आणि मी तर सिड्यानं चाललो, मला पण वाटतं ते पण सिड्यानं जात असतील, थिंक सो, माहित नाही. मेरे भाई हे भेटले फायनली सिड्यांमध्येच. मी मी काय सांगितलं होतं की शॉर्टकट ह्यांनी पण सिड्यानंच गेले असतील, हे सिड्यानंच भेटले. आ- आता राहिलेत ह्यांनी तर भेटले, चौघ जण गेलेत मागून. चला बघू त्यांची कशी भेट होत रे. महाराष्ट्र घातलं होतं ना ते आम्हाला जो पोरग भेटलं होतं बुलढाण्याचं, ते काय म्हणलं तुझ्यासारखे कपडे घालणारे दोघ जण वर गेले तर.
हा, आम्ही आम्ही घातलो त्याला. हा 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 हम्म.
मग मी डायरेक्ट ह्याच रस्त्याला आलो, दम काही ना पण निम्म्याला निम्मा शॉर्टकट आहे.
हा हा, आता फक्त पाचशे शिड्या राहिल्या आता.
चला मग जाऊ आपण. पाचशे
हा, तिथून तरी नि- हा हम्म.
इथं एंड मार्गाला हे इथेच लँडिंग करते वर.
नहीं नहीं दादा, ये सीढ़ियाँ है इतने, ये सीढ़ियाँ जो है
आए होंगे ना अभी।
नहीं नहीं, ज्यादा है.
दादा, ये सीढ़ियाँ ऊपर कितने है, वो कितने चढ़ के आए अभी तक?
कितना है? सीढ़ी सीढ़ी अभी कम से कम चढ़ोगे भी छः सात सौ,
हाँ, छह सौ सात सौ है अभी.
छः सौ सीढ़ी होगी।
उधर तो पा- पाच सौ का बोर्ड लगा था.
बाकी और बाकी और प्लेन
हाँ, प्लेन भी है इससे.
प्लेन भी थोड़ा अंतर है ना।
हाँ,
पहुंचोगे कहीं शाम को पहुंचोगे वैष्णो।
शा, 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 शाम को पहुंच सकते हैं हम.
और क्या, अगर चलोगे तो, अगर बैठते बैठे जाओगे तो शाम को भी नहीं पहुंचोगे, तो रात को पहुंचोगे, आठ
ओ कमल
ए चलो
नौ।
बाबा विषय खतरा आहे की हे दादा काय म्हणताय, दादा सांगते की बाबा तुम्ही फास्ट तर चालला थे तर तुम्ही रात्री पोहोचताल.
बाबा, चलो. हाँ हाँ,
आणि असंच बसत बसत तर गेला, असंच म्हणजे आम्ही आता स्टॉपच घेतला होता फक्त हे, असं तर गेलात तर म्हणजे तुम्ही पोहोच- लवकर पोहोचण्याची शक्यता आहे. तर न स्टॉप घेता डायरेक्ट जायचंय आपल्याला.
इसका नाम क्या है?
इसका नाम है चंदन लाल. इसका बैठ कर इससे ब- काय म्हणजे ह्याच्यावर बसून जायचं का तुम्हाला? हिला पळते घोडे म्हणजे जास्त पळते.
इस पे इस पे बैठोगे तो नी, नीचे जाके छोड़ेगा.
<laughs> जहाँ से आए थे.
रुकने का भी ना नाम नहीं होगा अपन
दादी माँ बोल रही है रुकने का भी नाम मत लो.
अब तो वो एक कई सीढ़ियाँ पार करनी है, ये सबसे लंबी सीढ़ियाँ है, आगे छोटी छोटी आएंगी।
ओके.
ठीक है.
आता होईल खरी गरमी. एवढं चालला हो बस, आणि अजून तर बक्कळ चालायचंय, आपल्याला माहित नाही. आणि माझ्या हिशोबाने तर लय खतरा चालला. आणि आत्ता माझं पहिल्यांदा थोडे थोडे पाय दुखायला आत्ता चालू झाले. शेपूट वाढायचा विषय असा आहे की हे पळू नये म्हणून मागून शेपूट वाढत चालायचं नाही. हे बघा, हे बघा, ह्याला शेपूट कसला वाढायला दांडग, तर लाद घालून असा बम पळा पाहिजे. तेव्हा या चालणाऱ्या बसणाऱ्याला बी कळतंय की बुवा आपण चलत गेलेलं बरं असतंय म्हणून. या पेप्सी सेवन अप कैसा आहे? हा सेव देव पेप्सी देव पेप्सी. हा गॅस गॅसमुळे काय होतं माहिती आहे का? ते आपल्या इथं धनधन गॅसमुळे होते, फेमस होते फक्त हे ना बरं. हे काय यांचं गॅस कॅन आहे इथं. ह्यांनी इथं बसून एका स्कॅम मारायले बरं. काय करायला तर आणि स्वतःच्या सगळ्या परिवाराला बसवलेत, लहान लेकराला, बायाला, याला. आणि हे सांगायलेत की बुवा आमची पर्स आहे ना, वॉलेट हरवलंय. आता हे एकाच हरवलं असेल ना, सगळ्याच हरवणार आहे ते त्यांना. आणि सगळ्या जे येईल त्या माणसाला असं विचारले की बुवा आम्हाला पैसे द्या, आमचं हरवलंय म्हणून. असला फक्त स्कॅम मारले त्यांनी. आणि हे फक्त स्कॅम इथंच झालं नाही, आम्ही मग अयोध्येला गेलो होतो तेव्हा पण एक दादा अहमदनगरहून कुठून तर होता, ते पण तो तेच बोलला की दादा आमचे पैसे हरवलेत. मग मी त्याला काढून दिले पैसे. पण नंतर एक तिथं पुढे बसलेली बाई काय बोलली की बुवा हे त्याचं ते दररोजचं काम आहे, आम्ही दररोज विकताना त्याला बघतो की त्यांना जे टुरिस्ट आहे तिथं त्यांना दररोज पैसे मागतोय. बाई म्हणलं हे नाही त्याला लय स्कॅम केला. आणि यांचा पण तीच विषय आहे शक्यतो बरं. आता आम्ही एक विषय करायला की आहे ना, एक एक हे नॉर्मल चालायचं आणि एक ही खडी चढायचं चढायचं. त्याच्यानं काय होणार आहे, एक वेळेस पाय जास्त दुखतील आणि एक वेळेस जास्त चालणं होईल पण पाय दुखणार नाही. आता ह्याच्यात कमी चालायचंय पण पाय त्या सीडीमुळं असे दांडगे दुखायले. तर वारं खतरा आहे ना ह्याच्या दिसायला राईट की ह्यांना बघा, हे इथून असं फिरून इथं यायचंय आणि सीड आहे ना आपण आलो का डायरेक्ट इथं जातो, बाकी काय ना विषय. आता इथं चेकपोस्ट काही तर आला तर काय चेक करणार बघू. मला तर वाटलं इथं हे I D card check करणार काही, कारण इथं I D card तर का कंपल्सरी आहे, पण इथं ते तेच म्हणजे सिगरेट सुपारी वगैरे वगैरे बंदूक जे आहे का ते वरी अलाउड नाही, ते प्रॉपर चेक करायला तिथं, असा विषय आहे. सगळं थंडगार हवा येईल, भाई व्ह्यू लय आउटस्टँडिंग दिसायला एकदम राडा होतं. आता वाजले तीन, तीन वाजलेत आणि आणखी आपण अर्ध्यापर्यंत पोहोचलो ना. अजून अजून खतरामध्ये मला वाटतं आपल्याला नऊ ते दहा वाजतील फक्त वर जाण्यासाठी. तर बघू. आणि ती अजून चौघ तर अजून माझ्या अंदाजे तर मक्का खाली असतील, कारण मी आम्ही एवढा फास्ट आलो, आम्हाला तीन वाजले तिथपर्यंत येईल, म्हणजे अर्ध्यापर्यंत येईल. आणि आता त्यांना माहित नाही अजून किती टाइम लागणार आहे. तर आता आपण अर्धकुमारीच्या थोडं अलीकडे आहोत आणि आता इथं फ्रेश वगैरे होऊन आपण इथं भात आणि डाळ, डाळ भात जे आता खायला आहो, तर त्याच्यासोबत आपण खाली खालून चिवडा पण आणला होता, ती पण खायला आहो. म्हणलं आता ही एवढं खाऊन पुन्हा वरीच लावू, कारण आपल्या जा-, वर जाताना आता खतरा उशीर होणार आहे. आणि खाली जी खाल्लं होतं आपण चाय वगैरे ते पिलं होतं, ते उगा थोडा थोडा पिला म्हणजे खाल्लंच थोडं होतं. तुम्ही फक्त कचरामध्ये आलाव आणि खालून तर बघितलं की बुवा की आपल्याला तिथपर्यंत जायचंय, म्हणजे तुम्ही जे तिथपर्यंत जी बघताव ती हे मंदिर आहे.
आपल्या महाराष्ट्र पोलिसावर ह्यांना पॉवर नाही म्हणून दुसरीकडे पोलिसाला
आणि असं नाही की तुम्हाला इथपर्यंत जायचंय, हे चौदा किलोमीटर नाही, हे फक्त निम्मा आहे
आर्मीच्या मानालाच असेल बाकी. महाराष्ट्राच्या पोलिसाला लय पॉवर आहे.
त्यांना पोलीस आले फक्त आर्मीवाल्यालाच असते वल ते भारतात.
सात किलोमीटर. आम्हाला पण तेच वाटलं की भाई इथपर्यंत यायचंय.
महाराष्ट्राला दुसऱ्या ब- दुसऱ्या सगळं ऊस जिल्ह्यात जायचं म्हणलं तर कलेक्टरला आणि त्या ह्याला परमिशन घेऊन चौकशीसाठी जावं लागतं.
मग मी पण मग बोललो का की बुवा आपल्याला थोडंच राहिलंय, थोडं नाही, हे फक्त सात किलोमीटर आहे. आणि आता इथून जायचंय वरी. नहीं, वो ऊपर जाने के लिए रास्ता कहाँ से?
आप कहाँ अभी आ रहे हो?
हमें अब भ- भवन जा रहे.
भवन जा रहे हो?
हाँ, सही सही जा रहे.
हाँ हाँ.
मग ये वैष्णो माता का मंदिर तो हमें बोला तो सात किलोमीटर ऊपर जाने है.
वैष्णो माता का मंदिर
वो क्या गया भवन का रास्ता वो क्या?
या यहाँ से ऊपर है क्या?
हाँ हाँ.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. वा, विषय असा आहे.
इधर से एक गया ना नीचे वापस एक गया आगे.
हा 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 असं असं पाचदा करायचं, पाय दुखत नाहीत पुन्हा चलताना.
बापरे बाबा,
चल आता.
चरबी असल्यामुळे ह्याला बसायला तसं तकलीफ होते नाही.
हे विषय ही आहे, जास्त चालायचं असलं ना भाई, ह्याचा हॅक आहे हॅक. त्यांना काय होतंय, पाय दुखायचे थोडे कमी होते, बाकी काय विषय नाही. पाच वाजले आणि ही तिसरी चेकिंग पोस्ट आले. ठीक आहे, अगोदर दोन ठिकाणी चेक केलंय आणि हे आता तिसऱ्या वेळेस चेक करायला. Let's go. आणि आपण जे व्हिडिओमध्ये सगळ्यात अगोदर दाखवलं होतं ते सगळ्यात जी उंच पहाड जे दिसत होतं ते हे होतं आणि हे पहाड होतं, पण असं नाही, खालून सगळ्यात मोठं पहाड हे दिसायलंय, पण आता ते आहे ना आपल्या लई खाली गेलंय आणि आपण आता आपल्याला अजून त्याच्या वर जायचंय, कारण हे ना पुरा फिरून आता एवढं वर आहे हे आम्हाला पण नव्हतं अगोदर नव्हतं माहिती, बट आता विषय. आणि आता सहा काहीतरी विषय सहा काहीतरी वाजलेत आणि आपल्याला जाईल अजून एक तास लागेल. बघू काय विषय होते. हेलिकॉप्टर ही आहे ना सीधा जीवरून निघाले का त्या सन्न दिशा खाली चालले.
हेलिकॉप्टरचा विषय आला रडा जायचंय इथं ह्या वर टोकाला, आणि हे आहे ना पूर्ण इथून फिरून हे डोंगराला पूर्ण अशी अड्डी मारून पुन्हा हे इथून असं इथं वर जाणार आहे. हेलिकॉप्टर बघा तिथूनच निघाले, कारण हेलिपॅड पण तिथंच आहे. यो जय माता वैष्णोदेवी. असा सगळ्याच गोष्टीचा आहे ना फक्त नाद पाहिजे. विषय असा आहे की एवढं वर चलत आला, फक्त दोन किलोमीटर राहिलेत आणि तिथं सगळेजण म्हणजे पाय तर सगळ्याचे दुखायले तर, पण एवढे मी त्यांनी नाचायले तर म्हणजे ही आहे खरा राडा आणि ह्याला मध्ये खरा विषय आणि मज्जा पण ह्याच्यातच आहे. पाय दुखायले त्याच्यात नाचायचं आणि भारी आहे विषय पुरा. मला असा फील के साथ मज्जा आली. आम्ही तर खाली बक्कळ नाचलो होतो, बट भारी ती त्यांची त्यांची फॅमिली होती, त्याच्यामुळे आम्ही मदत नसलो ना. तो ह्या ट्रॅकसाठी सगळ्यात मोठं योगदान म्हणलं तर आपल्या काठीचं, कारण काठीनं एवढं केलंय का भाई तेवढं माझ्या पायानं बी नाही केलं, कारण सगळा जोर काठीवर आणि म्हणजे हे असं पुश करतोय विषय असं मध्ये काठीशिवाय ट्रॅक अपूर्ण नाही म्हणायचं.
एखादं किलोमीटर आहे ना.
एक कांदा असत. हे बघा आता माता वैष्णोदेवीचं मंदिर आहे इथं. ओ आणि आणि तिथून पुन्हा आपल्याला जायचंय वरी भैरवनाथ मंदिर, आणि तिथून यायचंय पुन्हा पुन्हा तिथून उतरायचंय आपल्याला पलीकडून खाली.
हा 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 खाली.
असा विषय होणार आहे आत्ता. तर हे राहिले वाटतं एक एखादा किलोमीटर राहिलं असेल, कारण हे पूर्ण इथून असा चक्कर मारून जायचं आहे. खालून जे हेलिकॉप्टर येते ते इथून येत, तिथून जाते मंदिरात इकडं. म्हणजे त्यांना पण का असं नाही की डायरेक्ट मंदिराच्या जवळच आहे, त्यांना पण चालायचे दोन किलोमीटर आणि आम्हाला देच बारा चौदा जे असेल ते. इथं बघा कसला राडा विषय आहे आणि कव्हरसाठी हे लावलंय, पण हे पूर्ण पहाडच पावसाच्या येऊन कशानं येऊन कशाच्या योगानं खाली आलं तर कोण काय करू शकणार आहे. साठ दिवसा विषय आहे बा. हे बघा इथं तर कसला राडा विषय आहे. बाहेर ती आताच निघाल्यासारखं झालंय. अशामुळं इथं एवढे चेकिंग पॉईंट आहेत. हे आता चौथं का पाचवं चेकिंग पॉईंट आहे आणि आता इथून चेक करून जायचंय, कारण हे बघा टेररिस्ट इथले लोकलचे आहेत. तर आता एवढ्या चालल्यानंतर फायनली आपण पोहोचलो माता वैष्णोदेवी मंदिर. ते पण आहे आता गुफेच्या मध्ये आहे. आपल्याला इथं दादा बोलला की गुफेच्या मधात जायचं आहे आपल्याला. तर जय माता वैष्णोदेवी जय. तर आता आपण फायनली पोहोचलो आहे मंदिरमध्ये.
आणि आता आपल्याला लॉकरमध्ये मोबाईल वगैरे ठेवायचे, बॅग वगैरे. आता जायचं आपल्याला मंदिरात. इथं आहेत लॉकर. आता आपण आपण ठेवतो आता लॉकरमध्ये मोबाईल, आपलं सामान वगैरे. त्यानंतर जाऊत मंदिरमध्ये. तर चला, बाय बाय.